26 सप्टेंबर रोजी गट ग्रामपंचायत कोळेझरी, तालुका कळंब अंतर्गत येत असलेल्या मार्कंडा येथील महिला व ग्रामपंचायत उपसरपंच गौतम महादेव थूल, ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी वैशाली थूल सहित अन्य महिला मौजे मार्कंडा येथील जलस्वराज पाणीपुरवठा विहिरीवरती कनेक्शन गाव फीडर करून विद्युत कनेक्शन करून देण्यासाठी मोहदा विद्युत वितरण कंपनीचे अभियंता पोद्दार यांना विद्युत पुरवठा मिळण्याबाबत गट ग्रामपंचायत कोळेझरीकडून ठराव व निवेदन देण्यात आले. आजपर्यंत पाणी पुरवठा कनेक्शन एजी फीडरवरून असल्यामुळे तेथील विद्युत पुरवठा सारखा बंद राहते, त्यामुळे गावकऱ्यांना पाणी मिळत नाही. तरी जल स्वराज्य पाणी पुरवठा विहिरीकरिता नवीन कनेक्शन गाव फीडरवरून विद्युत मिळण्याबाबत 26 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत अधिकारी व पदाधिकारी सोबत महिला भगिनी धडकल्या. यावेळी अर्चना मेश्राम, लक्ष्मी चिंचाळकर, वैशाली चव्हाण, गीता आत्राम, अंजना हुळ, सोनू चिंचाळकर, अनिता पेंदोर, वैशाली पेंदोर, बाली कडू, अनिता कुंभेकर, चंदा पेंदोर, पपिता चव्हाण, शालूबाई चिंचडकर सहित अन्य महिला हजर होत्या. विद्युत वितरण कंपनी यांनी समाधानकारक उत्तर देत लवकरच गाव फिटर कनेक्शन जोडणी करत असल्याचंही यावेळी सांगितलं आहे. केळापूर तालुका प्रतिनिधी विशाल एलोरे.